आपल्याशी बातचीत करण्यासाठी पुण्याचे आमदार धंगेकर आहे. सर, सर्वात आधी काय सांगाल, जे मनोज जरांगे पाटील यांच्यावरती SIT चौकशी लावण्यात आली आहे, पण अजूनपर्यंत पेपर फुटीवर SIT चौकशी लावावी किंवा जेवढे पेपर फुटे त्यावरती चौकशी लावावी अशी मागणी जी विरोधकांना केली जाते, या संदर्भात काय सांगाल?
आज जनता रस्त्यावर आहे, शेतकरी रस्त्यावर आहे, तरुण रस्त्यावर आहे. बेरोजगारी इतकी प्रचंड प्रमाणात वाढली की रोज पेपर फुटीसारखे प्रकरणं होतात. शासनाचं प्रशासन हे दोघं हातात हात घालून अशा पद्धतीचा कारभार करतात. ह्याच्यामध्ये SIT नेमली काय झाली तरी विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का नाही, त्यांची वयोमर्यादा संपेल, त्यांचा जो कालावधी संपेल आणि ते ज्या पद्धतीनं जाहिरात आहे ती जाहिरात संपली की त्या विद्यार्थ्यांना परत ह्याच्यामध्ये यावं लागेल. हा शासनाचा अपयश आहे. आज मराठा समाज रस्त्यावर आहे, OBC समाज रस्त्यावर आहे, धनगर समाज रस्त्यावर आहे, तरुण रस्त्यावर आहे, शेतकरी रस्त्यावर आहे, महिला भगिनी रस्त्यावर आहेत, बालवाडी शिक्षका रस्त्यावर आहेत, बालवाडी सेवका रस्त्यावर आहेत. ह्या सरकारने ह्या जनतेला रस्त्यावर आणण्याचं काम केलं. येणारा काळ ह्या सरकारला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करतील. मागच्या आठवड्यामध्ये SIT नेमण्याचं काम ह्या ठिकाणी या विधानसभेत झाले. मराठा समाजाचं आंदोलन चिरडण्याचं काम हे शासन करते. मनोज जरांगे पाटील आणि शासन यांच्या काय चर्चा झाल्या ह्या काँग्रेस पक्षाने सातत्यानं या विधानसभेत प्रश्न विचारला, उत्तर देताना आले. पण जरांगे पाटलाचं जे आंदोलन चिरडण्याचं काम करतं हे पूर्णपणे सरकारचं अपयश आहे. हे लोकशाहीची थट्टा करण्याचं काम हे सरकार करते. हुकुमशाहीकडे जाणारा हा देश ही सुरुवात इथनं झालेली दिसते. येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही, कारण ह्यांनी चुकीच्या पद्धतीनं आजचे निर्णय घेतात. ह्या निर्णयामुळं जनता त्रस्त आहे आणि SIT जी जरांगे पाटलांना नेमली ही चुकीची आहे. कारण जरांगे पाटील आंदोलन करते, त्यांना अनेक लोक भेटलीत, अनेक लोक आश्वासन दिले असेल, काही चर्चा झाली असेल, पण ह्याचा अर्थ असा होत नाही की कुणीतरी आंदोलन चालवलं. जरांगे पाटला लाठीचार्ज करणारी हीच लोकं, जरांगे पाटलाबरोबर जे संभाषण झाले ते अनेक संभाषण बाहेर आले आणि याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे लोक त्याच्याबरोबर काम करत असताना दिसत होते. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे आमदार आज असं म्हणतात की फडणवीस साहेबांनी उपकार केलेत, मग हे उपकार सरकार आहे का असं म्हणावं लागेल. आणि जर सरकार उपकार जनतेवर करत असेल तर मग या जनतेचा अपमान आहे, घोर अपमान आहे. तर ह्या घोर अपमान असं बोलू नयेत आणि जे बोलतात त्यांनी तोंडाला आवर घालावा, नाहीतर मराठा समाज ही जनता, माझ्या असेल सगळी जनता, ह्यांना रस्त्यावरून जाब विचारला पाहिजे. कारण अशा पद्धतीने जर उपकाराची भाषा हे शासन करत असेल, हे शेतकऱ्यांवर करत असेल, हे समाजावर करत असेल, त्या हे शासनाचं चुकीचं धोरण आहे. आणि जी लोकं बोलतात त्यांना त्यांच्या तोंडाला लगामपट्ट्या शासनाने लावल्या पाहिजे, त्यांनी नाही तर जनता त्यांना लावल्याशिवाय राहणार नाही.
नक्की सर, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं आणि ह्याच पुण्याच्यामध्ये ज्या मुलींचे जे ड्रग्ज घेतलेले व्हिडिओ व्हायरल होतात, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
मी सातत्यानं बोलतोय की पुणे शहरामध्ये अंमली पदार्थ विकण्याचे मोठे व्यावसायिक उतरलेत, आंतरराष्ट्रीय टोळ्या उतरल्यात आणि काही लोकं त्या ठिकाणी गुन्हेगार लोकं ह्याच्यामध्ये काम करतात, वर्षभर बोलतोय. आणि ज्या दिवशी रेड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तरुणी मुली छोट्या ह्या रस्त्यावर टेकडीवर लोळत होत्या. म्हणजे पुणे शहराच्या ह्या संस्कृतीला काळिंबा लागण्याचं काम आहे आणि ही पब संस्कृती थांबली पाहिजे. शासनाने जर महसूल मिळत असला तरी ह्याच्या बाजूला ठेवून पब संस्कृती थांबवली पाहिजे. आमची तरुणाई जी बुडत चालली. हे देशाचं भविष्य आहे. हे जर संपवण्याचं काम या पब संस्कृती करत असेल ते थांबवलं पाहिजे, अशी माझी मागणी सातत्यानं करतोय, आजही करतोय, उद्याही करतोय. आज का अंमली पदार्थ मिळत नाही का? आजही पुण्यामध्ये अंमली पदार्थ मिळतोय. पोलीस यंत्रणा काय करते, त्यांच्या बाकीच्या ज्या यंत्रणा असतात, गुप्तचर यंत्रणा असेल बाकी, त्या काय करतात? म्हणजे अपयश हे पोलिसांचं, खात्याचं अपयश आहे. आणि हे अपयश हे कालही परत गुजरातच्या बाउंड्रीवर हा अंमली पदार्थ सापडला. हे देशामध्ये चाललंय काय? आणि मग ह्याच्यामध्ये जर पैसा मिळत असेल तर आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आणि पोलीस ह्याच्यामध्ये हातात हात घालून सत्ताधारी लोक एकत्र हे व्यवसाय करतात असं माझं मत आहे.
या संदर्भात तुम्ही गृहमंत्र्यांशी चर्चा करणार का, देवेंद्र फडणवीसांशी?
त्यांची चर्चा काय करायची, रोज तेच बघतात, रोज आज काय चाललंय ते, रोज गांजा, अंमली पदार्थ, घर, कोकीन अनेक त्याच्यामध्ये ते रोज सापडते आणि त्यांच्याबरोबर काय चर्चा करायची, रोज तेच बघतायत. आणि त्यांनी ह्याच्यावर पूर्णपणे लक्ष ठेवलं पाहिजे. सत्तेच्या खुर्च्या उभरण्यासाठी, सत्तेची खुर्ची टिकवण्यासाठी न थांबता त्यांनी जनतेत येऊन काम केलं.
सर, लोकसभा निवडणूक तोंडावरती आणि आता कधी आचारसंहिता लागणार? तुमचं नाव सुद्धा चर्चेत आहे, बॅनरबाजी सुद्धा होत आहे, याकडे तुम्ही कसं लोकसभा निवडणूक लढवणार का?
माझ्याकडं, आमच्या पक्षाकडं आणि काँग्रेसला सुटेल अशी माझी आशा आहे. मित्रपक्ष आणि काँग्रेसची आघाडी आहे, काँग्रेसला सुटेल. ह्याच्यामध्ये 20 लोकांनी उमेदवारी मागितली, माझ्यापेक्षा सिनियर लोकांनी मागितली आणि बरोबर असणाऱ्यांनी मागितली. पण जो पक्ष निर्णय देईल तो मला मान्य आहे. मला निवडणुकीचं जर त्यांनी उमेदवारी दिली तर मी लढेल आणि जिंकेल.
आपण जर पाहिलं तर आपल्याशी बातचीत ravindra dhangekar करतो. विधानभवनातले अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.